दिल्लीचा उन्हाळा अत्यंत कडक असतो, दिल्लीची थंडी अत्यंत कडक असते आणि सवन घरचे लोक एक वर्षभर हजारोच्या संख्येनं तिथे राहतात, ही काही साधी गोष्ट नाही. आणि त्यांची मागणी एम एस पीची होती आणि त्यानंतर त्यांच्या मागण्या काही प्रमाणात सरकारने पुऱ्या केल्या, ते उठले आणि आता त्यांची जी तक्रार आहे प्रत्यक्ष खरेदी करायची वेळ आली त्यावेळेला केंद्र सरकार पुढे येत नाही, म्हणून पुन्हा सुरू झालं. याचा अर्थच हा आहे की या सरकारच्या धोरणात धडसोटपणा आहे आणि उत्पादन करणारा जो कष्टकरी शेतकरी आहे त्याला न्यायाची भूमिका नाही.
साहेब साहेब मगाशी मगाशी तुम्ही जे सांगितलं साहेब साहेब एक मगाशी तुम्ही सांगितलं पक्षांतर बंदी कायद्यासंबंधी थोडं मागूया, पण जे आता हे या नवीन कायद्यासंबंधी ज्यांनी महाराष्ट्राच्या बाबतीत दोन निकाल दिले राहुल नार्वेकर त्यांची अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे या समितीच्या अध्यक्षपदी, मग हा नवीन येणारा कायदा व्यवस्थित असेल असं वाटतंय का?
एकाकीपण
आता आज काय सांगता येईल त्याच्यात, कारण आजच राहुल नार्वेकरांच्या आमच्याबद्दलच्या निर्णयाच्या विरुद्ध आमच्या विरोधकांनी हायकोर्टात जायचा निर्णय घेतला आहे, त्याची केस आज आहे आणि त्यामुळे आज मी काही त्याच्यावर भाष्य करणार
एकाकी एकाकीपणाची संघर्ष यात्रा कशा पद्धतीची असेल यापुढे?
पवार साहेब आपल्या वय
एकाकीपणाची संघर्ष यात्रा ह्या पुढची कशा प्रकारे असेल तुमची?
कशाबद्दल.
आता तुम्ही एकाकी पडलात असं असं समाजामध्ये बोललं जातं की बाबा सगळे लोक तुमच्या बाजूने सो सोडून गेले अशा पद्धतीनं. आता ह्या पुढचा संघर्ष कशा पद्धतीनं आता?
नाही, या गोष्टी अशा मला फारशी चिंता करणारच असं वाटत नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक एकोणीसशे ऐंशी साली माझ्या पक्षाचं एकोणसाठ आमदार निवडून आले. अंतुले मुख्यमंत्री होते आणि निवडणूक झाल्याच्या नंतर मी सुट्टीवर परदेशाला गेलो. दहा दिवसांनी परत आलो तर एकोणसा एकोणसाठ एकोणसाठ आमदाराच्या पैकी सहा सोडून सगळे गेले. म्हणजे तीन महिन्यात मी विरोधी पक्ष नेता होतो, तर विरोधी पक्ष नेतेपद गेलं आणि मी पाच लोकांचा नेता. त्यावेळी मी ठरवलं काय करायचं, काम केलं आणि त्यानंतर जी निवडणूक पाच वर्षांनी झाली त्या सहा सोडून जे आमदार गेले होते त्यातले पंच्याण्णव टक्के आमदार पराभूत झाले आणि आमचे लोक निवडून आले.
इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे.
त्यामुळे ही
इतिहासाची पुनरावृत्ती परत होईल?
होणार आहे का?
नेहमीच होईल.
पवारसाहेब आपल्या पवारसाहेब आपल्या वयाबद्दल बोललं जातं, वयाबद्दल भाषणामध्ये उल्लेख केला जातो. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पवार साहेबांचा महाराष्ट्रातला दौरा कसा असणार? तुम्ही सगळं प्लॅनिंग केलं असेल, कारण पवार साहेबांचा झंझावात सर्वांनाच माहिती.
आणि असं आहे की आमच्या तिघांची जी आघाडी आहे आणि त्याच्यात दावे देखील शेका पक्ष आहे, C P M, C P I त्यांना आम्हाला घ्यायचं बरोबर, या सगळ्यांचा एकत्रित बसून जो कार्यक्रम ठरेल त्या कार्यक्रमाप्रमाणे दौरे होतील. आणि माझा प्रयत्न हा राहील की देशात राज्याच्या सगळ्या भागात शक्यतो चक्कर टाकायची.
पवार साहेब, परवा अमित अमित शहांनी अ, परवा अमित शहांनी भाषणात टीका केली की सोनिया गांधींना त्यांच्या मुलाला पीएम बनवायचं आहे, sharad pawar साहेबांना त्यांच्या मुलीला सीएम बनवायचं आहे. तसंच अ,
आणि माझी माझी मुलगी असेंब्लीला उभी राहत नाही, तीनदा विधानसभेला नाही, ती लोकसभेला निवडून आली आणि आत्ताही लोकसभेचे
त्यांना माहिती नाही,
ते आम्ही त्यांना कळलं पाहिजे.
पण ते एक अशा प्रकारे नॅरेटिव्ह सेट करतायत की यांच्या पुढच्या पिढींची काळजी आहे फक्त यांना, बाकी लोकांची काळजी नाही, अशी त्यांचं कदाचित म्हणणं असेल.
असं त्यांची मी मोठी यादी देऊ शकतो की त्यांच्या घरात पक्षामध्ये एका कुटुंबातले दोन दोन लोक कसे आहेत आणि किती, त्याचा काय निर्णय घेणार
मनोज जरांगे पाटील जे ते आज पुन्हा एकदा आपली भूमिका मांडणार आहेत. आंदोलनाची पुढची दिशा देखील ते ठरवणार आहेत. खरं तर जे आम्हाला आरक्षण दिले ते मान्य नाही आणि ते टिकणार देखील नाही, अशी देखील त्यांची एक भूमिका आहे. काय या संदर्भात?
माहिती नाही. पण साधारणतः कायदेशीर सल्ला याबाबतीत जे देतात त्यांच्या मनात शंका आहे, माझ्या मनात शंका आहे. तर हा प्रश्न सुटला तर मला आनंद आहे. पण जे काल विधेयक पास केलं, एक्झॅक्टली असंच विधेयक
दोन हजार आठ
दोन हजार असं हे
अठराला चौदा आणि अठराला
नाही पृथ्वीराज असताना दोन हजार चौदाला एक केलेलं होतं, ते हायकोर्टातच रिजेक्ट झालं.
चौदाला.
त्यानंतर देवेंद्र फडणवीस आल्यावर त्यांनी हाच बेस धरून बिल मांडलं, ते हायकोर्टात मंजूर झालं, सुप्रीम कोर्टात नामंजूर झालं आणि आज एक्झॅक्टली तेच बिल या ठिकाणी मांडून काल पास केले. आता या सगळ्या मंडळींनी विरोध केला नाही, त्याचं कारण आहे की जरी काही प्रश्न असले तर या निमित्तानं हा प्रश्न सुटत असेल तर विरोधासाठी विरोध नको, ही भूमिका आमच्या सगळ्या विरोधी मित्रांनी घेतली आणि एकमताने हा निर्णय घेतला. पण कदाचित तुम्ही बघत असाल की एक बापट नावाचे घटनेचे जाणकार आहेत. त्यांचंही स्टेटमेंट काल होतं की हे टिकणं शक्य दिसत नाही. बघूया आता काय होतं.
साहेब, बारामती लोकसभा मतदारसंघात संभाव्य सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार अशी एक लढत होणार आहे. पहिल्यांदाच आपल्या पवार घराण्यात दोन सदस्य एकमेकांविरोधात लढणार आहेत.
अजून तर मला माहिती नाही, कारण ही जे आमचे विरोधक आहेत त्यांनी उमेदवाराचं नाव डिक्लेअर केलेलं नाही.